सरकारने सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजनाचा ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता भुसावळ शहरातील गांधी पुतळ्याजवळ असलेल्या चव्हाण यांच्या मालकीच्या आपले सरकार सेवा केंद्रावर आठशे रुपये फी घेऊन जनतेची आर्थिक लूट केली जात आहे. तसेच इतर दाखले काढण्यासाठी देखील जास्तीची फी घेतली जात आहे. म्हणून चव्हाण यांच्या मालकीचे शासन परवाना असलेल्या सेवा केंद्राची चौकशी करून परवाना रद्द करण्यात यावा, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकचे जळगाव जिल्हाध्यक्ष विजय बाबूराव साळवे यांनी प्रांताधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. सदरचे निवेदन प्रांत कार्यालयातील प्रीती लुटे यांनी स्वीकारले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे माजी शहर अध्यक्ष गणेश जाधव, शशिकांत रायमुळे, पॅन्थरचे सिद्धार्थ सोनवणे, प्रेमचंद सुरवाडे, काँग्रेसचे विलास खरात, सामाजिक कार्यकर्ते आनंद चौथमोल आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
नंतर वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस आणि इतर सर्व पक्षीय या सर्वांच्या वतीने या ठिकाणी एस डी एम साहेबांना निवेदन देण्यात आले आहे की आता शासनाने जी मुख्यमंत्री लाडली ब बहीण योजना यासाठी जे फॉर्म भरल्या जात आहेत महासुविधा केंद्रामध्ये, तर तर त्या महासुविधा केंद्रामध्ये या गोरगरीब कष्टकरी महिलांची आर्थिक लूट करण्यात येते.
हात थोडा खाली करा. हां.
मी स्वतः त्या ठिकाणी फॉर्म भरायला माझ्या पत्नीचा गेलो असता त्या ठिकाणी त्याला विचारलं का फॉर्म भरायची क- किती फी लागेल, तर त्याने आठशे रुपये फी सांगितली आणि मी त्या ठिकाणी चकित झालो की माझ्यासारख्या गोरगरीब कार्यकर्त्याला जर आठशे रुपये भरणार भरायची वेळ आली तर एक कष्टकरी महिला जे खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून, शहरी भागातून येतील त्यांचे काय हाल होतील. म्हणून आम माझी आणि सर्व पक्षाची, रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाची आणि सर्व पक्षांची अशी मागणी आहे की ज्या यावल रोड या ठिकाणी गांधी पुतळ्यासमोर डी एस हायस्कूल कॉम्प्लेक्समध्ये च आपले सरकार चव्हाण यांचं जे सेवा केंद्र आहे त्या सेवा केंद्रामध्ये त्या ठिकाणी आठशे रुपये ते फॉर्म भरायचे घेतात आणि प्रत्येक वस्तूचे जसं बा डोमेसिल झालं, नॅशनॅलिटी झालं, त्याच्यानंतर इतर जे कागदपत्र आहेत त्यांची देखील मोठ्या प्रमाणात फी घेतली जाते. तर ती फी कुठेतरी थांबावी, आर्थिक लूट थांबवावी आणि आमची अशी मागणी आहे की या सुविधा केंद्रावर तात्काळ का कारवाई करून त्याचा या ठिकाणी परवाना रद्द करण्यात यावा. आणि शासनाला देखील आम्ही वेळोवेळी पत्र दिलेले आहे की ज्या ज्या या ठिकाणी प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये जे शासनाने दर ठरवून दिलेले आहे त्याची अंमलबजावणी प्रत्येक सेवा केंद्राला आपण रीतसर पत्र देऊन आणि शासनाने त्या ठिकाणी ठरवलेली फी त्या ठिकाणी त्यांना बंधनकारक राहील आणि त्यांनी आपल्या दुकानाच्या दर्शनी भागामध्ये त्या ठळक अक्षरामध्ये तो फलक त्या ठिकाणी लावावा असं त्यांना आदेश द्यावा आणि जोही महासुविधा केंद्रावाला असा फलक लावणार नाही त्याच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावा, त्याचा परवाना रद्द करण्यात यावा आणि त्याला या काळी यादीत टाकण्यात यावं आणि यापुढे कोणत्याही प्रकारचं त्या सेवा केंद्राला परवानगी देण्यात येऊ नये अशी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
ओके.